भिवंडी लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या 36 उमेदवारांपैकी 9 उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या विहित वेळेत आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं आता निवडणुकीच्या रिंगणात 27 उमेदवार उभे ठाकलेत. यामध्ये मुख्य लढत ही महायुतीचे कपिल पाटील, महाविकास आघाडीचे सुरेश बाळामामा म्हात्रे व अपक्ष निलेश सांबरे यांच्यात असणार आहे. यामध्ये राष्ट्रीय पक्षातील 3, राज्यस्तरीय नोंदणीकृत पक्षातील 7 तर 17 अपक्ष उमेदवार यांचा समावेश आहे. भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश गोपीनाथ म्हात्रे, बहुजन समाज पार्टीचे मुमताज अन्सारी, राज्यस्तरीय नोंदणीकृत पक्षातील अशोक बहादरे, संयुक्त भारत पक्ष कांचन वाखारे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी दानिश शेख, बहुजन महापार्टी राम सुरेश पंडागळे, अपनी प्रजाहित पार्टी सैफान चांद पठाण, भारतीय मानवता party Mohammad Kaleem Ansari, people's party of India democratic Mohammad Akram Abdul Khan, MIM. तर 17 पक्षांमध्ये अपक्षांमध्ये कपिल जयहिंद पाटील, चंद्रकांत मोटे, मनीषा गोंधळे, मनोज तुरे, मिलिंद काशीनाथ कांबळे, रंजना त्रिभुवन, वसीम सिद्दीकी, विशाल मोरे, शंकर मुटकिरी, अमीरुल हसन सय्यद, जहीद मुख्तार अन्सारी, हर्षद म्हात्रे, तारा पिंट्या वाघे, सोनाली गंगावणे, सुरेश सीताराम म्हात्रे, राहुल काठवले, निलेश सांबरे यांचा समावेश आहे. या लोकसभा निवडणुकीत आता तिरंगी लढत होणार हे स्पष्ट झालंय. महायुतीचे कपिल पाटील, महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे व जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांच्यात मुख्य लढत होणार असून यामध्ये आता बाजी कोण मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.